मित्रांनो, काही म्हशी वेळेवर माजावर न येणं किंवा हीटवर न येणं ही सगळ्यात मोठी समस्या दूध व्यवसायातील आहे. मग मित्रांनो, याच्यावर उपाय करायचा तर बऱ्याच वेळा आपण बरीचशी महागडी औषधे, मिनरल मिक्सचरसुद्धा डॉक्टरांमार्फत देत असतो, पण तरीही म्हणावं तेवढा त्याचा इफेक्ट होत नाही आणि जनावरसुद्धा त्या ठिकाणी हीटवर येत नाही. मग मित्रांनो, अशा काही गोष्टी आपल्या घरातच उपलब्ध आहेत की त्या जरी आपण जनावरांना अगदी व्यवस्थित वेळेत अगदी व्यवस्थित प्रकारे जर दिल्या तर मित्रांनो नक्कीच आपलं जनावर हीटवर घरच्या घरी कुठल्याही खर्चाशिवाय त्या ठिकाणी येऊ शकतं आणि ज्याला कुठलाही साईड इफेक्टसुद्धा नसणार आहे. तर मित्रांनो, मी तोच उपाय त्या ठिकाणी सांगतो आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओबरोबर शेवटपर्यंत बनून राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. तर मित्रांनो, गाई म्हशींना हीटवर आणण्यासाठी घरगुती पदार्थ त्या ठिकाणी मी सांगतो आहे. तर मित्रांनो, हा पदार्थ अगदी ओळखीचा आहे, आपण सुद्धा याला आहारात घेत असतो. तर मित्रांनो, याचं नाव आहे अद्रक किंवा आलं. तर मित्रांनो, हे जे काय अद्रक आहे तर हे जनावरांना आपल्याला द्यायचं असतं. तर मित्रांनो, जनावरांना हे अद्रक 20 ते 25 ग्रॅम इतक्या कमी प्रमाणात जनावरांना आपल्याला 7 दिवस त्या ठिकाणी द्यायचं असतं. मग मित्रांनो, हे देण्यामागचं कारण असं आहे की याच्यामध्ये अशी काही रसायनं आहेत की ती रसायनं जर जनावरांच्या शरीरात गेली तर जनावरांच्या शरीरातील जे इस्ट्रोजन लेवल आहे तर ते वाढून जातं आणि जनावरांच्या शरीरात माजावर येण्यासाठी एक अनुकूल वातावरण त्या ठिकाणी अंतर्गत त्या ठिकाणी तयार होत असतं. तर असं प्रभावी काम हे त्या ठिकाणी आपल्याला अद्रक त्या ठिकाणी करून देणार आहे. तर मित्रांनो, 7 दिवस 25 ग्रॅम अशा पद्धतीनं हा उपाय जर केला तर मित्रांनो कुठल्याही त्या ठिकाणी अडचणीशिवाय तुमचं जनावर हीटवर येऊ शकेल. तर मित्रांनो, मग हा उपाय करायचा कसा, तर तुम्ही अद्रक त्या ठिकाणी बारीक कट करून तुम्ही तुमचा जो काही चारा असेल, भरडा असेल त्याच्यामध्ये देऊन जनावरांना त्या ठिकाणी देऊ शकता.